Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज
अरे बापरे, किचनमध्ये आणि घरामध्ये खूप झुरळं झालेली आहे, परेशान आहोत आपण. आणि स्प्रे वापरून झाले, चॉक वापरून झाले, बरेच प्रकार करून झाले, तरी पण झुरळं जात नाही आहेत. तर त्याच्यासाठी हा एक सोपा घरगुती सटीक उपाय आहे, अगदी स्वस्त आणि मस्त. करून बघा, एका दिवसात आपल्या घरातील झुरळं नाहीशी होतील. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
एका प्लेटमध्ये आपण एक टेबलस्पून किंवा एक वाटी किंवा जसं काय तुम्ही मेजरमेंट घेणार त्याच्यानुसार आपण हे सगळं करायचं आहे. मी हे एक टेबलस्पून मैदा घेतलेला आहे, एक टेबलस्पून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मैदा आणि गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपण ही बोरिक पावडर आहे, ही बोरिक पावडर आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध होते. त्याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून बोरिक पावडर घ्यायची आहे. थोडीशी आपण साखर घालायची आहे. साखरेच्या ह्याच्याने झुरळ अट्रॅक्ट होतात. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि जसं आपण कणिक मळतो तसं कणिक मळायची आहे. मी थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, एकदम घालू नका नाहीतर पातळ होईल अगदी. हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण हे आता हे चांगलं मळून घेतलेलं आहे. थोडंसं आपण अजून मळून घेऊया. हे बघा, आपण बघू शकता हे चांगलं आपण मळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाचे आपण अगदी छोटे छोटेसे असे गोळे बनवायचे आहेत. हे बघा, हे असे अगदी छोटे छोटे आपण गोळे बनवायचे आहेत. आणि हे गोळे आपण कपाटामध्ये किंवा आपला जे खाद्यपदार्थ ठेवतो आपण तिथे पण ह्या ठेवाय ह्या गोळ्या ठेवायच्या आहेत. त्याच्याने झुरळ ह सगळी नाहीशी होतील. आता आपण सगळे गोळे छोटे छोटे बनवून घेऊया.
आपले आता हे गोळे बनवून तयार आहेत. आता आपण हे गोळे कुठे ठेवायचे आहेत की जिथे कपाटं आहेत आपली किंवा जिथे आपण तेल वगैरे ठेवतो तिथे तर हमखास अगदी झुरळं होतात. तर काय करायचं आहे, हे कॉर्नरला असे हे लावून ठेवायचे आहेत. हे ओले आहेत त्याच्यामुळे पटकन चिटकले जातात. हे असे नुसते ठेवून द्यायचे आहेत. लहान मुलांच्यापासून हे जरा दूर ठेवा. हे अशा प्रकारे आपण सर्व गोळे ठेवूया. आपण ह्या कपाटांमध्ये सुद्धा हे असे ठेवू शकतो. या बाजूला पण आपण ठेवू शकतो. हे बघा, या कपाटामध्ये पण आपण कॉर्नरला आणि मागच्या साईडला असा हा एक एक गोळा ठेवू शकतो. जिथे आपण भांडी ठेवतो तिथे सुद्धा हा आपण पेपरच्या खालती हा गोळा ठेवू शकतो. ह्याचे साईड इफेक्ट्स काही नाही आहेत, अगदी सेफ आहे हा उपाय. करून बघा तुम्ही. हे बघा असं हे कॉर्नरला, हे कपाटांमध्ये पण आपण हे ठेवू शकतो. असं थोडंसं हे दाबून ठेवा. जिथे आपण सिलेंडर ठेवतो तिथे पण ठेवू शकतो. मायक्रोवेव्हच्या तिथे पण खालती पण आपण ठेवू शकतो. जिथे आपण चमचे वगैरे ठेवतो, डाव ठेवतो तिथे पण ट्रेच्या बाहेर आपण हे अशा प्रकारे ठेवू शकतो. हे आपण भांड्यांच्या रॅकमध्ये हे असं कॉर्नरला सुद्धा ठेवू शकतो. थोडंसं असं दाबून हे करायचं आहे म्हणजे त्याला ते चिटकून राहील. असं मागच्या साईडला पण आपण ठेवू शकतो. इथे कॉर्नरला पण आपण ठेवू शकतो. मी हे तुम्हाला चमच्याचं प्रमाण दिलेलं आहे, आपण वाटीचं प्रमाण घेऊन हे बनवू शकता. म्हणजे खूप सारे हे बॉल्स आपल्याला बनवायला लागतील, कारण का संपूर्ण किचनमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. हा अगदी सटीक सोपा उपाय आहे, करून बघा. अगदी एका दिवसात आपली घरातली झुरळ नाहीशी होतील. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.